ये.
वानरला बोलवलं? वानर तुझी गोष्टच ऐक नाही, मोठ्यानं बोलावं लागते.
ये. बाबाला घेऊन जाय आणि लाडूला ठेव.
तुला असं फडून काढीन ना.
शिवाद्याला, एका शिवाद्याला ठेव लाडूला. तुला म्हणाला वे.
काय म्हणालाय?
येडा भोकाच.
काय म्हणालाय लाडू? बाबा तुला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मी पण मस्त आहे. तर मंडळी, आत्ता वाजलेत संध्याकाळचे 5:30, दिवस मावळतीला गेलेला आहे आणि मी तुम्हाला तर माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या स्लॅबवर येऊन बसलेलो आहे. तर मंडळी, आज सकाळी काय ब्लॉग शूट केला नाही, चला म्हणलं थोडं दुपारून करूया. तर आज थोडं म्हणजे काम होतं आणि कामाचं थोडं डोसक्याला टेन्शन पण होतं, त्याच्यामुळं सकाळपासून काय आज ब्लॉग शूट केला नाही. आता संध्याकाळी निवांत वातावरण असते म्हणून चला म्हणलं आता शूट करूया. तर मंडळी, आज वातावरणामध्ये खूप बदल झाला आहे, कारण 2 दिवस झालं वातावरण सारखं बदलायला लागलं आहे. कारण रात्री खूप गरजू लागलं आणि खूप जास्त प्रमाणात आभाळ आलं होतं, थोडे थोडे थेंब पण तुटू लागले, पण पाऊस काय आला नाही. तर आत्ता पण सध्या तसंच वातावरण आहे, खूप आभाळ आलं आहे आणि वारं पण सुटलं आहे. तर पाऊस आता हे येतंच, म्हणजे अवकाळी पाऊस ज्याला आपण म्हणतो, खूप गरजत आहे. तर मंडळी, तुम्ही कुठं रानावनात असाल तर पावसाचा आकार बघून लवकर घरी जात जावा, कारण ह्या टायमिंगमध्ये विजा वगैरे पडण्याचं खूप म्हणजे भीती असते, कारण खूप जास्त प्रमाणात विजांचा कडकडाट होत असतोय. या टायमाला झाडाखाली वगैरे कुठं बसत जाऊ नका, डायरेक्ट घरामध्ये किंवा रानात कुठं झोपडी वगैरे असेल तर तिथं तुम्ही आसरा घेऊ शकता. तर मंडळी, चला आपण आज आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये नेमकं काय काय घडतंय आणि काय काय नाही ते. तर सध्या लाडू आणि बाबा खाली आहेत, मी स्लॅबवर आहे. चला तुम्हाला दाखवतो काय करायलेत काय नाही ते. तर त्याआधी तुम्हाला थोडं मी वातावरण दाखवतो, म्हणजे नेमकं कसं आहे काय नाही ते. खूप छान असं वातावरण तयार झालेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जावा. चला तर मग आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता सध्या मी स्लॅबवर आहे, हे पाहू शकता तुम्ही, हे आपला स्लॅब आहे आणि हे वातावरण तुम्हाला दाखवतो. पाहू शकता सूर्य पूर्णपणे असा म्हणजे ढगामध्ये गेला आहे आणि म्हणजे 5:30 वाजताच दररोज दिवस आपला 6-6:30 वाजता मावळत असते. तर आज अशा प्रकारे पाहू शकता आभाळ खूप आलं आहे आणि वारं पण सुटलं आहे. वारं थोडं हलक्या प्रमाणात आहे, म्हणजे झुळूक आली वाऱ्याची. तर चला आता लाडून ते काय करलेत ते बघूत आपण, जाऊया लाडूकड खाली.
तर लाडू आता रूममध्ये आहे, हे पाहू शकता. स्वयंपाक वगैरे अजून काही चालू केलं नाही, भाजी बनवली फक्त. भाजी वगैरे चालू आहे, वांग बनवलंय. आणि इथं पीठ वगैरे तिंबून ठेवलंय चपात्याचं. हे इथं बाबानं जेवण करून ताट तसंच ठेवून गेलाय. बाहेरचं वातावरण असं आहे, पाहू शकता. सगळ्या पिल्ल्याचे कलर निघून गेलेत. हा, पिल्ल्याचे कलर निघून गेलेत म्हणलं सगळे.
आ? नाही, पांढरी आहे तर तसेच खायचं. ते तांबडे दूध तसेच खायचं.
काय ह्याचा निघालाय ना, गुलाबी दिसायला की
नाही, त्याला कलर लागायलाय.
लागायला ना.
धुळे टाकलाय.
हा लाडू
आणणार आहे, पण आम्ही म्हणाले
काय करायलास?
सत्वा असले पिले आणा तर.
आई लाडू का नाही म्हणत बसलाय? काय म्हणलास? तुला बोलू नको का? हां, कोणतं ते फॅन आहे? तू मम्मीचा आहे वय, आपला नाही? हां बरं. कुठे गेलतास आज? शाळेत गेलतास का आज? हां, आज शाळेत गेलतास का? हां, उगाच गेलतास? बाबा कुठे गेलाय? हां, दुकानात गेलाय वय. काय आणाय? फिपशे आणायला आणली का नाही मग? हां, कुठं दुकानात होय? नाहीत म्हणा दुकानात फेपशा. तू आता काय खाल्लंस? काय खाल्लंस तू? काय खाल्लंस? हां, 10 रुपयाचं काय खाल्लंस? आईस्क्रीम कुणी घेऊन दिली? दादानं. लाड्या का मारलास त्याला? का मारायलास? का मारायलास मला सांगा आधी. हो कशानं? कंगव्यानं? कंगव्यानं मारायलास? काय खायलास? आपल्या बाबाला दे की थोडं, एक चिप्स दे त्याला, एक दे. ए उठून खाय रे, उठून खाय, बसून खाय. इथं झोपलं येड आहे का नाही? ते टाकून द्या, ते तिकडे टाकून द्या.
गेला.
जाऊ द्या त्याला, बस म्हणून
त्याला
नीट बस. सगळं त्यालाच देऊन टाकतोस आता होय लाडू? हा ह्याला दिलं होय. तू खाय ना, तू खाय लाडू. ते आपला बाबा आहे का नाही? आपला भाऊ आहे. का तिथं मध्ये दिसायला आहे का नाही?
मी चिप्स खायला म्हणा भाऊ, मी चिप्स खायला म्हणा. चिप्स खायले.
चिप्स खायला होय.
नाही, तुला काय तुला
पुडा खायलाय. बर. शाळेत गेलता का बाबा? बाबा शाळेत गेलता आज? हा वाटाणे खायला आलता होय. शाळेत वाटाणे होती? तू गेला नव्हतास?
गेलो नव्हतो म्हणून. गेलो नव्हतो.
का?
मी जात नाही म्हणून, मी लहान आहे म्हणून. मी लहान आहे.
तुला लहान आहेस होय. बर.
इथं बस म्हणे, इथं.
ए तिथं बस, येडच आहे बाबा. <laughs> त्याला पण हा
या आता
हे धर ना.
पाणी आणलं आपल्याला प्यायला.
तर मंडळी आता चपात्या बनवायच्या चालू आहेत बायकोच्या. भाजी झाली वांग्याची, चपात्या चालू आहेत आता. तर मंडळी गरम गरम चपात्या तयार व्हायल्यात. भाजी तर काय ऑलरेडी गरमच आहे. हे नवीन कॅरेक्टर घेतलं मी मध्ये, जरा चांगल्या कमेंट करा बरं का भावांनो आणि बहिणींनो.
नवीन प्रयत्न आहे. तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है. गाणं तुझ्यासाठी नव्हतं बरं का, लाडूसाठी आहे, लाडूसाठी.
मी काय म्हणणं नाही माझ्यासाठी म्हणा.
हा
मी काय म्हणणं नाही माझ्यासाठी म्हणा.
सांगावं म्हणलं. झाली एक झाली मंडळी. हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताए. चपातीला काय केलं की मंडळी लगेच उलटून टाकली बघा, इची तर दिसते म्हणून. लय हुशार आहे. तर जरा नवीन असल्यामुळं म्हणजे लाज वगैरे वाटायला लागली, दुसरं काय नाही. तर हे जरा आता गावात असल्यामुळं गावातल्या लोकांना जरा नवीन वाटायला लागले. परत गावातले लोक म्हणायचे हे काय करायला नवीनच, त्याच्यामुळं मी जाऊ द्या लोकांचा विचार करत नाही मी, तसं रिअल फ्री माणूस आहे. तर चला आता करा चपात्या, काय प्रत्येक चपाती होईपर्यंत उगाच बसणं काय आपल्याला हे नाही.
हो चालेल, जावा.
कुठं जावा.
<laughs> बाहेर जावा.
चपात्या अशा छान पातळ व्यवस्थित कर, जाडजूड करू नको. हो
हो.
ही आपली रूम. काल फॅन आणलाय, तुम्हाला सांगायचं राय विसरलंच. हे आणला होता 1700 रुपयाला रवीचा, रवी कंपनी आहे, 2 वर्षाची वॉरंटी गॅरंटी. जरा गरमू लागलं. आणि हे लाडू हो का आला आपला घागर घेऊन खेळायला. आता काय खेळायलास, काय खेळायलास? ते मम्मीला पोळलंय म्हण, मम्मीला विचार बरं काहीतरी पोळलंय म्हण मम्मीला, मम्मीला हाताला पोळलंय तवा जा विचार, तिथं जाऊन विचार जाय,
तू पकड बाहेर घेऊन बसलास.
दाखव म्हणाव जाय, बघ ना तिथं जाऊन.
उद्या कुठे
हा दवाखान्यात, दवाखान्यात नेऊ होय? पैसे नाहीत ना माझ्याजवळ पैसे.
नाही तर म्हणा.
ऐकून घे बरं पैसे, ऐकून घे ना.
आयो आयो आयो. नाही म्हणा.
नाहीत म्हणा. मग मम्मीला कसं करायचं? इकडे ये.
नाही म्हणा.
मग कसं करायचं रे आता? कसं करायचं मग?
मग गाडी घेऊन जा मम्मीला.
गाडीवर घेऊन जायचं, तिथं दाखवाय पैसे, तिथं दाखवायला पैसे.
कशी पडलेली? कशी पडलेली? मला जेवण करत नाही मी.
म्हणजे का तू इकडे ये. तू मांडी घालून बस, कशी वाढीत नाही बघ तुम्ही. इथं बस मांडी घालून बस, तिथं जेवाय वाढ म्हणा.
जेवण जेवण.
मांडी घालून बस तू नीट,
मग माझा
तू नीट मांडी घालून बस. वाढ म्हणा दीदी, वाढ, जेवाय वाढ म्हणा.
बोल.
काय काय जेवाय द्यायचे तुला? काय काय द्यायचंय तुला? काय खायचंय लाडू?
माझ्या
चपाती खायची का भात खायचा आहे? काय खायचंय?
मम्मीला पळाले.
कसं लागायले?
पळाले.
पोळायले? गरम आहे? छान लागायले का? हां, कसं लागायले? तिखट लागायले?
मला मला
काय
चमचा.
चमचा पाहिजे होय? असं नाही जेवण जात, असं नाही जेवण जात.
काय असं चमचा मला, चमचा चमचा मला, चमचा ना, चमचा मला.
त्याला दे, त्याला दे, त्याला दे की.
करा जेवण. हा हा. तर मंडळी आता फायनली 8:30 वाजलेत, जेवण वगैरे झालंय. आईचं ते जेवण चालू आहे, आईचं पण झालंय. आता बायको सध्या जेवायली. तर हे पाहू शकता लाड्या इकडं आहे, इकडल्या रूममध्ये आहे मध्ये. काय म्हणलास? झोपायचं बघ, बाबा झोपला ना,
हे घ्या उरलं.
झोप. हा
लोकांना मना करून चांगलीच करायचं नाही.
हा झोपा म्हणा, गुड नाईट म्हण, गुड नाईट म्हणा, गुड नाईट म्हण, गुड गुड म्हण, नाईट नाईट, हा बाय बाय म्हणा. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.